सातारा जिल्हा राष्ट्रीय काँग्रेसचे नवनियुक्त अध्यक्ष माननीय रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांचा पदग्रहण समारंभ आणि कार्यकर्ता मेळावा. प्रमुख मान्यवर माननीय सोनल पटेल, राष्ट्रीय काँग्रेस Maharashtra सहप्रभारी, माननीय आमदार पृथ्वीराज चव्हाण, माजी मुख्यमंत्री Maharashtra राज्य, माननीय आमदार सतेज पाटील, माजी गृहराज्यमंत्री, माननीय मोहनराव कदम, आमदार विधान परिषद, माननीय आनंदराव पाटील, माजी आमदार, माननीय जयकुमार गोरे, आमदार माण खटाव विधानसभा मतदारसंघ, माननीय मदनदादा भोसले, माजी आमदार यांच्या उपस्थितीत मंगळवार दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी दुपारी एक वाजता सातारा जिल्हा काँग्रेस भवन मैदान येथे संपन्न होत आहे.